हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण आज पण काजूमध्ये आलो आहे, कारण की कुंपण वगैरे करायची आहे, प्लस आपल्याला जाळं वगैरे लावायचं आहे त्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता ऊन पण खूप आहे. तर तुम्हाला मी दाखवते की कशा प्रकारे कुंपण केलं जातं, जाळं लावलं जातं. कारण की कसं ना, रानातले जे जीवडं आहे, म्हणजे डुक्कर असेल, शालजीव असेल, ते या दिवसांमध्ये खूप त्रास देतात काजूमध्ये. फांद्या वगैरे पण मोडतात, परत ओल्या काजू कोवळ्या असतात त्या पण खातात. तर त्यांच्यासाठी आपल्याला कुंपण करावी लागते. तर म्हणून आम्ही आज आलो आहे सगळे कुंपण करायला आणि जाळंसुद्धा लावायला, कारण की बांधाला काही सपोर्ट नाही, त्याच्यामुळे झाडं तिकडून असं जाळं लावायचं आहे. तुम्हाला दाखवते मी डायरेक्ट. सो ऊन पण भयानक आहे, दुपारचं ऊन एकदम भयानक आहे. आणि आपण मस्तपैकी झाडांना पाणी पण सोडलेलं आहे. तुम्हाला आवाज येत पण येत असेल, हे बघा. सो झाडांना पाणी पण सोडलेलं आहे. चला दाखवते तुम्हाला कुंपण कशी केलेली आहे ती. आणि या बघा, काजूसुद्धा आपल्याला लागायला लागले आहेत. आणि आता आपण जाऊया. सो ही जी आपली वाट आहे ना, दरवर्षी आपल्याला ही वाट अशीच ठेवावी लागते. आणि दोन्ही साईडकडून, इकडून पण काजू आहेत, या साईडने पण काजू आहेत. सो आता आपले ना काजूची जी कामं असतात किंवा काजूची जी काही प्रोसेस आहे ते आता स्टार्ट झाली आहे. त्याच्यामुळे आपल्या रानात खूप साऱ्या फेऱ्या होणार आहेत, खूप म्हणजे खूपच. कारण की कसं माकड वगैरे पण येतात, मोर वगैरे खातात. हे बघा, आपण ठिबक सिंचन जे केलेलं आहे ते बघा. सो थोडं पाणी लावतो आहे, थोडं गरजेचं असतं या दिवसांमध्ये त्यांना पाणी पण देणं. तर हे आपण ठिबक सिंचन केलेलं आहे. आणि हे बघा सगळी पाईपचं सिस्टीम वगैरे इथे आहे. तर मी तुम्हाला दाखवते. आता हा इथून स्टार्ट होतं आपलं, म्हणजे हा जो बांध आहे तो हा जो सरळ गेला ना तिथपर्यंत. सो हे बघा, हे जे बांध दिसतो ना तो आपला इथून असा सरळ आहे आणि त्याच्यावरती आपण सगळे हे असे शेवे टाकलेले आहेत. तर शेवे कसले आहेत जे तुम्हाला माहिती असेल, करवंद असतात, त्याच्यात जाळी असतात, तर त्याचे हे शेवे केलेले आहेत आणि असे शेवे लावलेले आहेत. सो कोकणात मोस्टली याचा वापर करूनच कुंपण केली जाते, जेणेकरून बाहेरचं जीव आत न जाऊ नये यासाठी, किंवा माकडं वगैरे पण बसतात, त्याच्यामुळे उड्या मारतात आणि आपल्या आपल्या फांद्या आहेत ना ते तोडून टाकतात आणि त्याच्यावर ज्या लागलेल्या काजू असतात ना त्या पण मग वाया जातात. तर अशा पद्धतीने कुंपण केली जाते. हा जो पूर्ण दगडाचा बांध आहे बघू शकता, आणि याच्यावरती अशी कुंपण केलेली आहे आणि ह्याच्या आतमध्ये आपण जाळं लावलेलं आहे. ते जाळं पण तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने लावलेलं आहे.
हे बघा, हे असे सगळे आपण शेवेवरती लावून ठेवलेला काटे असतात, त्याच्यामुळे बाहेरचा जीव आतमध्ये जाऊ शकत नाही. पूर्ण जाळं लावलेलं आहे. सो जाळं पण दाखवते. काल अर्धं लावलेलं आहे, आज अर्धं लावतो आहे. सो सगळं दाखवते तुम्हाला. सो अशा पद्धतीने कोकणामध्ये ज्या काही शेती असेल किंवा साधं शेती पण असेल तेव्हा पण आपल्याला कुंपणच करावी लागते, रानात वगैरे शेती असते त्यामुळे. तर अशा पद्धतीने आपण जी बाग वगैरे केलेली आहे ना, तर त्यालासुद्धा आपल्याला प्रोटेक्ट करावं लागतं अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण जाळं पण लावतो आहे आणि प्लस कुंपण पण करतो. सो कोकणामध्ये या दिवसांमध्ये कुंपणसुद्धा केली जाते. सो बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण हे कुंपण केलेली आहे. आता तुम्हाला आतलं दाखवते. तर आता मी आत आली आहे आणि हे बघा असं आपण सगळं जाळं लावलेलं आहे सरसकट एकदम पुढपर्यंत. आणि याच्यावरती बघा असे दगडी ठेवलेले आहेत, जेणेकरून जो इकडून कोण कुठला पण समज शालजीव वगैरे आले तर आत येऊ नये यासाठी. तर अशा पद्धतीने जुगाड करावे लागतात कोकणामध्ये बागांसाठी. सो हे बघा पाणी आपलं लागतंय आता. सो इथे ना खुरीची पण झाड आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा किती मोहरलं आहे, त्याला जी फुलं आलीत ना पूर्ण भरलेलं आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला कुंपण आणि अशी हे करावी लागते, जाळं वगैरे लावावं लागतं या दिवसांमध्ये, कारण की आता काजू वगैरे आपल्या तयार होत आल्या, त्याच्यामुळे आपल्याला कुंपण करायला लागते. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण जे जाळं लावलेलं आहे, प्लस त्याच्यावर आपण दगडी पण ठेवलेल्या आहेत. सो वरती पण आपल्याला लावायचं आहे, त्या साईडला खूप वरती अजून जायचं आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो थोडा आवाज बसला आहे कारण की सर्दी झाली त्याच्यामुळे, सो प्रॉपर आवाज तुम्हाला येणार नाही, सो थोडं समजून घ्या. सो तुम्ही बघू शकता मस्त असा नजारा आपल्या काजूच्या बागेतील. मस्त पालवी वगैरे पण फुटते, कुठे कुठे मोहरसुद्धा येतो आहे. सो अशा पद्धतीने काजू आपल्या मस्त अशा झालेल्या आहेत. परत आपल्याला टेकेसुद्धा हे लावावे लागतात. हे बघा, हे जे टेके आहेत ना ते पण लावावे लागतात, जेणेकरून सपोर्टला, कारण की असे खाली आलेले असतात ना, मग असे टेके लावले की फांदी अशी वरती मजबूत राहते आणि काजूसुद्धा खाली ज्या अशा पडला हे केलेल्या असतात ना, खाली लागलेल्या असतात तर लागत नाही जमिनीला, त्यामुळे असे टेकेसुद्धा लावावे लागतात. सो अशा पद्धतीने आपल्या कोकणामध्ये ह्या दिवसांमध्ये खूप सारी कामं स्टार्ट होतात 2-3 महिने. सो आता आपल्या काजूमध्ये एकसारख्या आपल्या फेऱ्या तर होतच जाणार आहेत, कारण की काजू काढण्यापासून ते काजू आपण बाहेर नेईपर्यंत म्हणजे सप्लाय करेपर्यंत सगळ्यांना म्हणजे गिरायकांना देईपर्यंत. सर आता आपली जी कामं आहेत ती चालूच राहणार आहेत उन्हातून वगैरे. सो ऊन बघा किती आहे.
सो अशा पद्धतीने आपलं जे जाळं आहे ते खालचं बऱ्यापैकी लावून झालं आहे. बघा एकदम पुढपर्यंत. आणि जे वरचं आहे ते आपण लावणार आहोत, पण आज नाही लावणार आहोत, उद्या परवा वगैरे लावू. सो तुम्ही बघू शकता किती मस्त वाटतं आहे. सो आजचं जे जाळं होतं ते आपण लावून टाकलेलं आहे. काल आम्ही अर्धं लावलं होतं आणि आज अर्धं लावलेलं आहे. तर ह्या सीझनमध्ये खूप सारी अशी कामं असतात, शेतीची पण चालू होतात, त्याचप्रमाणे बागायत म्हणजे जसं की आंब्याची बाग असेल, काजूची बाग असेल, फवारणी असेल. सो ह्या दिवसांमध्ये ही जी कामं आहेत ती खूप मोठ्या प्रमाणात असतात आणि सगळीकडे बघावं लागतं. आता बघा आपण पाणी पण लावलेलं आहे आणि एकीकडे आपलं जाळं पण लावून होतं. तर अशी 2-3 कामं आपण एकसाथ करत आहोत. तर ह्या बघा काजू आपल्या, ह्या बघा आता मस्त अशा लागत आहेत आणि पाणी पण सोडलेलं आहे. सो म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं की कशी काय कामं चालू आहेत कोकणामधली. जशी शेतीची असतात त्याचप्रमाणे ही सुद्धा पण. हे बघा सगळीकडे ना असे काय काय ठिकाणी जे उंदीर असतात ना ते पाईप असे चावतात, त्याच्यामुळे हे पाणी ना असं बाहेर जातं. तर अशा पद्धतीने आपली जी कुंपण आहे ती हळूहळू होत आली आहे आणि बऱ्यापैकी झालेली आहे. सो आता आपण थांबणार आहोत, बसणार आहोत. आणि हा आहे समोरचा आपला व्ह्यू. इथून छान वाटतं बसायला. आणि हे छोटंसं असं बसायला केलेलं आहे. हे टिंप वगैरे त्याच्यामध्ये पाणी वगैरे आपण ठेवतो आदल्या दिवशी भरून, जेव्हा आपली फवारणी वगैरे असते. आणि मग हे बाकीचं सगळं असं एक छोटंसं घर टाईप बनवलेलं आहे. सो अशा पद्धतीने आपण सगळं दरवर्षी करत येतो. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. पण त्याआधी तुम्हाला दाखवते जे आपण ॲपलचं झाड लावलेलं होतं ते बघा किती मस्त झालं आहे. हे बघा. सो आता परत त्याला ना नवीन आहे बघा पालवी पण येते. सो मस्त झालं आहे तयार. सो आता आपण इथे थांबतो आहे. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.